ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मढाळ येथे अज्ञातांकडून दुचाकीची जाळपोळ, अज्ञातांविरोधात गुहागर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुहागर तालुक्यातील मढाळ नितोरेवाडी येथे घरासमोर उभी असलेली प्लेजर गाडी रस्त्यावर आणून जाळण्याचा प्रकार अज्ञातांकडून झाल्याचं समोर आलं आहे. याची फिर्याद प्रकाश लक्ष्मण नितोरे, राहणार मढाळ नितोरेवाडी यांनी गुहागर पोलीस ठाण्यात दिली असून या प्रकरणी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्लेजर गाडी MH 08 C 3603 ही प्रमिला प्रकाश नितोरे यांच्या नावे असून ती घरासमोर नेहमीप्रमाणे उभी करून ठेवण्यात आली होती. ही गाडी अज्ञाताने नितोरेवाडी डांबरी रस्त्यावर आणून जाळून टाकली. हा प्रकार 24 डिसेंबर रोजी रात्री 11:30 ते 25 डिसेंबर मध्यरात्रीच्या दरम्यान घडला. गुहागर पोलिसांनी कलम 435 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल नलावडे करीत आहेत. यापूर्वीही असा प्रकार या गावात घडला होता, मात्र कोणतीही नोंद झाली नसल्याचे सूत्रांकडून समजते. दरम्यान गुहागर तालुक्यात वाहनांमधील पेट्रोल, डिझेल चोरण्याचे असे प्रकार घडत आहेत. त्यामुळे वाहन चालकांमधून भीती व्यक्त केली जाते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.